जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद कन्याशाळा येथे धोकादायक ट्रान्सफॉर्म काढण्याची सुशील कांबळे यांनी के केली मागणी जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेच्या समोर गेल्या अनेक वर्षापासून एम एस सी बीचा ट्रान्सफॉर्म मग धोकादायक स्थितीत आहे त्या ठिकाणी अनेक मुले खेळतात त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे त्यामुळे हा ट्रान्सफॉर तातडीने काढण्याची मागणी जत येथील सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी केली आहे आज त्यांनी एम एस सी बी व उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार व पोलीस ठाणे या ठिकाणी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यासमवेत निवेदन दिले व या ठिकाणी त्यांनी मागणी केली असून अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे नमस्कार मी सुशील कांबळे प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन गेले दोन ते तीन वर्ष झाले आपल्या कन्याशाळा जी मराठी शाळा आहे कन्या इथल्या शिक्षक स्टाफ व विद्यार्थ्यांच्या मार्फत भरपूर वेळेला निवेदनं दिली गेली भरपूर वेळेला आमदार असतील नगरसेवक असतील किंवा इतरत्र जे कोणी नेते मंडळी असतील यांना सांगितलं गेलं तरीसुद्धा ह्या ट्रान्सफॉर्मरला ट्रान्सफॉर्मरबद्दल काहीसुद्धा म्हणजे ह्याच्या काम केलं गेलं नाही किंवा ह्याला ह्याच्यावरती लक्ष दिलं गेलं नाही ह्या विषय असा आहे की हा जो ट्रान्सफॉर्मर आहे हा अगदी कन्या शाळेच्या मेन प्रवेशद्वारावरती आहे विद्यार्थी इथून येतात जातात पालकवर्ग येतोय जातोय शिक्षक वर्ग येतोय जातोय मुलं इथं बोरवरती पाणी प्यायला किंवा खाल्लेले डबे धुवायला येतात तर हा ट्रान्सफॉर्मर बघा किती जवळ आहे ह्याला ह्याच्या आजूबाजूला कुठंही ना रक्षा भिंत आहे ना सेफ्टी आहे शाळेचे शिक्षक स्टाफ असतील पालकवर्ग असेल किंवा आम्ही असेल आमचा एकच आमचा म्हणण्याचा उद्देश आहे की बाबा आम्हाला काहीही करून ह्या ट्रान्सफॉर्मरला बद ह्याची जागा बदलून दुसरीकडे कुठेतरी घ्या अन्यथा याला रक्षा भिंत तरी बांधून द्या आपलं एवढंच मागणं आहे बाकी याच्या पलीकडे काही मागणं नाही आता ही शाळा जी आहे ती पंतप्रधान यांच्या अंडरखाली गेलेली आहे तर सत्ता त्यांचे आहे मग त्यांनी काय करू शकत नाहीत का या शाळेबद्दल आमदार त्यांचे आहेत नगरसेवक आहेत सगळं पूर्ण वर्ण खालीपर्यंत सगळं पी एम म्हणजे पंतप्रधानांचंच आहे सगल, आ, आ, पंत तर त्यांनी काय ही सगळं करू शकत नाहीत का आतापर्यंत तीन तीन चार चार वर्ष हा विषय तर रखडला जातोय थांबला जातोय का तर इथं गोरगरीब जनतेची लोकांची मुलं शिकतात म्हणून कुठल्या नेत्याचं कुठल्या आमदारचं खासदारचं किंवा कुठल्या अनेक मोठं बड्या बापाचा मुलगा इथं किंवा मुलगी इथं शिकत नाही म्हणून ह्याला डावललं जाते का ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते का आता मी गेले आठवडाभर बघतोय आता नगरपालिकेची रणधुमाळी चालू झाल्या तर प्रत्येक जण आता जागा झाला आहे नेता हा ह्याच्या अगोदर जागे झाले नव्हते ह्याच्याबद्दल बोला ना तुम्ही ह्याच्याबद्दल बोलत नाही फालतू कुठल्याही गोष्टी बद्दल बोलायला बोला लागले तर आजकाल उठून मला सांगा तुम्ही ह्या वार्डामध्ये आजी माझी भावी जे कोणी नगरसेवक असतील त्यांचं काम नाही का हे बघणं करणं आमदारांचं काम नाही का हे बघणं करणं हा हे तर कुठली तरी एक बाबा घटना घडल्यावर कुणाचा तरी जीव गेल्यानंतर मग मग जागा होणार आहे का तोंडावर पोचारा फिरवायला येणार आहे का तुम्ही तोवर काय करणार नाही आहे का माझे हात जोडून शासनाला प्रशासनाला सगळ्याला विनंती आहे जे कोणी नेते असतील आमदार खासदार मंत्री संत्री जे कोणी असतील सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे की याच्यावरती लवकरात लवकर लक्ष देऊन काम करून घेऊन हा ट्रान्सफॉर्मर एकतरी बदलावा अन्यथा याला रक्षाबिंत बांधून घ्यावी नसेल तर पुढं होणाऱ्या परिणामाला त्यांनी तयार तरी राहावं एवढंच माझं म्हणणं आहे